सिल्लोड तालुक्यातील हळदा गावांमध्ये धरम काट्यावर मोजणीसाठी येणाऱ्या जड वाहनांमुळे गावकरी धोक्यात. सिल्लोड तालुक्यातील हळदा गावामध्ये धरम काट्यावर मोजणीसाठी येणाऱ्या जड वाहनांमुळे दोनशे मीटर अंतरावर पुलापासून चढाईवरती बस स्टँड लगत असलेल्या घरांना जीवितहानी होण्याचा धोका असल्यामुळे ओव्हरलोड गाड्यांना प्रवेश नाकारण्यात यावा असं यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी आर टी ओ कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विनोद बगळे पाटील तालुका अध्यक्ष सिल्लोड सोयगाव बसिल्लो छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष हे बुलंद छावा संघटनेचे प्रदेश सचिव सुरेश वाकडे यांच्याकडे धाव घेऊन यांच्या कानावरती सिल्लोड तालुक्यातील हळदा गावामध्ये धरमकाट्यावर मोजणीसाठी येणाऱ्या जड वाहनांमुळे गावकऱ्यांना जीव धोक्यात घालून राहावं लागतंय. त्या कारणास्तव त्यांनी पूर्ण माहिती प्रदेश सचिव सुरेश वाकडे पाटील यांना दिली. यावेळी प्रदेश सचिव सुरेश वाकडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष विनोद बगळे पाटील छत्रपती संभाजीनगर इथं प्रादेशिक परिवहन अधिकारी आर टी ओ कार्यालय छत्रपती संभाजीनगर इथं जाऊन तेथील आर टी ओ अधिकारी यांना या संदर्भात निवेदन देऊन त्या ठिकाणी त्यांच्या कानावरती व लेखी स्वरूपामध्ये त्यांनी वरील विषयाच्या अनुषंगानं सविनय निवेदन सादर केलंय. बीड जिल्ह्यामध्ये सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख हत्येप्रकरण मराठा क्रांती मोर्चा आक्रमक. माननीय विभागीय आयुक्त साहेब, विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मराठी क्रांती मोर्चा समन्वय यांनी निवेदन देऊन दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिले होते. निवेदनाद्वारे धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळात समावेश करू नये अशी विनंती केली होती. तरी धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळात समावेश केला असून त्यामुळे केज, अंबाजोगाई व परळीसह संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झाले असून नुकतेच झालेले मस्तजोगेचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचं अपहरण करून निघून गेले. या हत्या प्रकरणी त्या हत्येचा धनंजय मुंडे यांचे समर्थक वाल्मिक कराड व इतर सहा आरोपी अजून केज पोलिसांनी फक्त तीन आरोपींना अटक केली असून उर्वरित तीन आरोपींना गुंड वाल्मिकी हा फरार असून त्यांना धनंजय मुंडे हे पाठीशी घालत आहेत. तसेच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासूनचा सीडीआर काढून धनंजय मुंडे यांना सुद्धा संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी करण्यात यावे व धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी असा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक यांनी या ठिकाणी घोषणाबाजी दिली आहे.
यांचा काही गावगुंडांनी निर्घृण खून केला. त्या निर्घृण खुनाच्या सांत्वनपर आणि त्यांना त्या गावगुंडांना लवकरात लवकर अटक व्हावी म्हणून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विभागीय आयुक्त या ठिकाणी आमचे नितीन कदम सकल मराठा समाजाच्या वतीने आणि शिवबा छावा संघटनेच्या वतीने ते या ठिकाणी आपण उपोषणाला बसलेले आहेत. आता या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया नितीन कदम एक
जय शिवराय बांधवांनो.
मस्साजोग येथील स्वर्गीय संतोष देशमुख यांचा जो निर्घृण खून केला होता त्या प्रकरणाला वाचा फुटावी, सर्व आरोपी जे आहेत ते अटक व्हावे आणि धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला एक कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्यात यावी, त्यांच्या कुटुंबातील एक सदस्याला शासकीय नोकरीत सामावून घेण्यात यावे, या मागणीसाठी मी काल सतरा बारा दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण करण्यासाठी बसलो आहे. धन्यवाद.